पार पडण्याकरता आपल्याला मंगलाचरण करायचं असतं. रामकृष्ण हरी पारमार्थिक सत्तेमध्ये या नामस्मरणानं कार्याची सुरुवात केली जाते, नाही का? का करायची? ज्ञानेश्वर महाराज सांगतात, आरंभी आवडी आदरे
आवडी आदरे आले नाम.
हे आरंभी आवडी आदरे आले नाम.
ए आरंभी आवडी आदरे आले नाम.
हे आरंभी आवडी आदरे आले नाम.
ए तिने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम.
तेने सकळ सिद्धे जगी,
हे देणे सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम.
तेने सकळ सिद्धे जगी झाले पूर्ण काम.
राम कृष्ण गोविंद गोपाळ, राम कृष्ण गोविंद गोपाळ.
राधे
हे राम कृष्ण गोविंद गोपाळ, राम कृष्ण गोविंद गोपाळ.
आरंभी आवडी आदरे आले नाम, तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम. कोणत्याही कार्याची सुरुवात मंगलाचरणानं का करायची? होऊ घातलेलं जे कार्य आहे हे निर्विघ्नपणे पार पडण्याकरता कोणत्याही कार्याला आरंभ करताना तो नामात्मक मंगलाचरणानं केला जातो. म्हणून तर कीर्तन असू द्या, भजन असू द्या, कार्याची सुरुवात करताना राम कृष्ण हरी या भजनानं होत असते, नाही का? रामकृष्ण हरी. आता आपण सुरुवात केली, कुठून केली? रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी या मंत्रानेच का केली? तर रामकृष्ण हरी हे परब्रह्माचे वाचक नाम आहेत सर्व. रामही परब्रह्माचं वाचक आहे, कृष्णही परब्रह्माचं वाचक आहे आणि हरीही परब्रह्माचं वाचक आहे. राम राम एवं ब्रह्म, राम एवं परम तपः, राम एवं परम तत्वम, श्रीरामो ब्रह्मतारकम.
राम नाम हे काही परब्रह्माचं वाचक आहे. ज्या वेळेला वशिष्ठ ऋषी कौशल्या मातेला गर्भाचे डोळे विचारण्याकरता गेले, त्यावेळेला कौशल्या माता माझ्या पोटी राम जन्माला आला म्हणत नाही, माझ्या पोटामध्ये कोण आहे म्हटलं.
प्रत्यक्ष परब्रह्म येऊन अवतारासी, प्रत्यक्ष परब्रह्म
प्रत्यक्ष परब्रह्म देवणी अवतारा
आले माझे पोटी.
प्रत्यक्ष परब्रह्म
आले माझे घरी,
प्रत्यक्ष परब्रह्म
आले माझे घर
माझे द्वारी.
नकळे अंतरी नृपाची, नकळे अंतरी नृपाची, प्रत्यक्ष परब्रह्म आले माझे घरी, प्रत्यक्ष परब्रह्म आले माझे घरी.
रूपाचे या पर.
कडे अवतरी
या नकळे अंतरी रूपाची
प्रत्यक्ष परब्रह्म आले माझे घरी, प्रत्यक्ष परब्रह्म आले माझे घरी.
कौशल्या माता म्हणते प्रत्यक्ष परब्रह्म आले माझे घरी, न कळे अंतरी नृपाची आ. हो, कारण राम हे परब्रह्मवाचक आहे, कृष्ण ही परब्रह्मवाचक आहे. त्या गोपिका होत्या गवळणी, त्या गवळणी काय म्हणत होत्या, हा परमात्मा कोण आहे?
पर परत परब्रह्म काम तो हा गवळी घरी.
परब्रह्मणी काम तो हा गवळिया घरी.
ए वाचा वाहे अंगे कृष्ण नवनीत चोरी. आ ए म्हणती गवळणी हरीचे पाऊले धरा,
म्हणती गवळणी हरीचे पाऊले धरा, म्हणती गवळणी हरीचे पाऊले धरा.
पाऊले धरा.
परब्रह्म निष्काम तो हा गवळिया घरी. गोकुळामध्ये आलेला परमात्मा अव्यक्त ते आकारले, रूपा आले गुणवंत. आलेला परमात्मा कोण आहे? प्रत्यक्ष परब्रह्म. या विश्व जगताच उत्पत्त उपादान कारण आणि निमित्त कारण जे परब्रह्म परमात्मा आहे, तो परमात्मा कुठं आला? गोकुळामध्ये अवतरित झाला. ते प्रत्यक्ष परब्रह्म आहे. रामही परब्रह्मवाचक आहे, कृष्णही परब्रह्मवाचक आहे आणि हरी सुद्धा परब्रह्मवाचक आहे. हरी हा व्यापक सर्वगत, हा तव वेदांताचा सिद्धांत. हरी हा काय? व्यापक. व्यापक आहे ते परब्रह्म. वेदांतामध्ये हो अन्वय व्यतिरेकाभ्याम यत्स्यात् सर्वत्र सर्वदा. व्यापक तत्व जे आहे, व्यापक म्हणजे सर्वात्मक जे तत्व आहे, अन्वय व्यतिरेकाभ्याम, अन्वय आणि व्यतिरेक या सिद्धांतानुसार अन्वय सर्वाघटी राम देहा देही एक आणि व्यतिरेकाप्रमाणे सर्वसामान्य रूपाने या जगतामध्ये असून विशेषत्वाने या जगाच्याही पलीकडे असणारी जी ईश्वर शक्ती, आमचे माऊली ज्ञानोबाराय बोलतात, जे सर्वही जगा परोते, जे सर्वही एक देखते, ते तत्शब्दे बोलिजे ते पहिलं वस्तू. सामान्य रूपाने या जगतामध्ये असून विशेषत्वानं या जगाच्याही तो पलीकडे आहे. The whole universe is truly divine in personality of God. सामान्य रूपानं कसं आहे? सर्वस्वे व्यापिले सर्वाहुनी निराळे. वेदांत तुकाराम महाराजांनी अतिशय सोप्या भाषेत सांगितलं. तुकाराम महाराज हे म्हणतात की वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा.
वेदाचाच अर्थ आम्हाशीच ठावा, इतरांनी वाहावा भार माझा, इतरांनी वाहावा भार माझा, हेरानी भार माता.
सर्वस्वे व्यापिले वेदाचा ताव अर्थ आम्हासीच ठावा, तेरा निभावा भारमाता. तुकाराम महाराजांनी अतिशय सोप्या भाषेमध्ये वेदांत तुम्हाला प्रतिपादन केलं. वेदांतानं असं सांगितलं नाही का, अन्वय व्यतिरेकाभ्याम यच्चात सर्वत्र सर्वदा. व्यतिरेक आणि अन्वय सिद्धांत असा आहे वेदांतातला, तो सामान्य रूपाने या जगतामध्ये आहे. विठ्ठल जळी स्थळी वरला, ठाव रिता नाही वरला, आज दृष्टीने पाहिला विठ्ठलची. हा अन्वय व्यतिरेक, अन्वय आणि व्यतिरेक म्हणजे या विश्व जगाच्याही पलीकडे. आणि हाच वेदांताचा सिद्धांत तुकाराम महाराज इतक्या सोप्या भाषेमध्ये सांगतात. सर्वस्वे व्यापिले हा अन्वय, सर्वस्वे व्यापिले आणि सर्वाहून निराळे हा व्यतिरेक. वेदांत हे थोडं कठीण आहे समजायला, परंतु तुकाराम महाराज हे म्हणतात की वेदांत सुद्धा तुकाराम महाराजांनी इतक्या सोप्या भाषेत सांगितला. म्हणून हरी हा जो आहे व्यापक आहे आणि व्यापक ते तत्व आहे ते परब्रह्म आहे. म्हणजे रामही परब्रह्मवाचक, कृष्णही परब्रह्मवाचक आणि हरीही परब्रह्मवाचक. म्हणून प्रत्यक्ष परब्रह्माला वंदन करून कार्याला आरंभ करायचा. काय करायचं? मग त्याचा परिणाम काय? आरंभी आवडी आदरे आले नाम, तेने सकळ सिद्धी जगी सर्व झाले. म्हणून नामात्मक मंगलाचरणानं कार्याला आरंभ करायचा हा भागवत संप्रदायाचा नियम आहे. दुसरं नमनात्मक मंगलाचरण, भगवंताचं नमन करून कार्याला आरंभ करायचा. संत श्री जगद्गुरु तुकोबाराय गणपतीला नमन करतात आणि कार्याला आरंभ करतात.
नमिला गणपती माऊली शारदा,
नमिला गणपती माऊली शारदा,
नमिला गणपती माऊली शारदा.
नमिला गणपती माऊली शारदा.
आता राया दंडवत, आता गुरुराया दंडवत.
नमिला गणपती माऊली शारदा, आता गुरुराया दंडवत. गणपतीला नमन केलं. आमचे माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीची सुरुवात करत असताना गणपतीला नमन केलं. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुझे गणेशो. नमनात्मक मंगलाचरण. तिसरा आहे आशीर्वादात्मक मंगलाचरण. संत आशीर्वाद घ्यायचा आणि कार्याला आरंभ करायचा. कोणतंही होऊ घातलेलं कार्य असेल, संत आशीर्वाद घेऊन कार्याला आरंभ करायचा महाराज. का? संतांनी दिलेला आशीर्वाद कधीच व्यर्थ जात नाही. एक वेळेस संतांनी केलेली प्रतिज्ञा व्यर्थ जाईल, संतांनी दिलेला आशीर्वाद कधीही व्यर्थ जाणार नाही. भीष्माचार्यानं प्रतिज्ञा केली, उद्या संध्याकाळपर्यंत निष्पांडवी पृथ्वी करणार, प्रतिज्ञा होती. आणि हे बातमी भगवंताला कळाली. भगवंत अर्जुनाच्या पांडवांच्या शिबिकेमध्ये गेले आणि पांडव झोपलेले होते. विचारलं, म्हणाले अर्जुन, ओ धर्मराजे, तुम्ही एवढे निद्रिस्त आहात, भीष्माचार्याने केलेली प्रतिज्ञा आपल्याला कळाली नाही वाटतं. म्हणाले देवा केव्हाच कळाली प्रतिज्ञा, केव्हाच कळाली, मग एवढे निद्रिस्त. म्हणाले मग चिंता करण्याचं कारण काय आहे? चिंता करणारा आहे ना, तेने तुझी काय
तिने तुझी काय नाही केली चिंता, राहे त्यानंता आळवूनी आळवूनी, राहे त्यानंता आळवूनी.
तेने तुझी काय नाही केली चिंता. तो परमात्मा म्हणाल, अर्जुन म्हणतोय, धर्मराजे म्हणतात चिंता करणारा आहे ना, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आल्या आघात निवाराया. मामा चिंता करण्याचे काय? मग भगवंत मध्ये केलं काय पाहिजे? ते भीष्माचार्याने प्रतिज्ञा केलेली आहे, एखाद्या पुढाऱ्याची वल्गना नाही.
भीष्माचार्याने प्रतिज्ञा केलेली आहे आणि भीष्माचार्य सामान्य नाही. भीष्मा ऐसा कवणू सत्यशौर शुकनिपुणू तोही आणि ब्राह्मण द्रोणू त्रासिला कटकट. सामान्य नाही म्हणाले, भीष्माचार्य ते. हो म्हणाले, मग काय केलं पाहिजे? एक काम करा म्हणाले, रात्री बारा वाजता द्रौपदीला घेऊन माझ्याकडे म्हणाले अर्जुना. बारा वाजता अर्जुन घेऊन जातो. भगवंत द्रौपदीला घेतात पहाटेच्या चारच्या वेळेला आणि त्यावेळेला भीष्माचार्य संत मंडळी ब्रह्ममुहूर्तावर उठून ध्यान धारणा करतात. काय करतात? ध्यान धारणा करतात. मग ते ध्यान धारणा करत असताना भगवंताने द्रौपदीला घेतलं आणि भगवंत दरवाजावर थांबले आणि सांगितलं, द्रौपदी जा, संतांचा आशीर्वाद घेऊन ये. आशीर्वाद घेण्याकरता गेली, पण जाताना बांगडीचा आवाज आला. भीष्माचार्यांना वाटलं कोणीतरी सौभाग्यवती आपल्या दर्शनाकरता येत आहे. हो, द्रौपदीनं डोकं टेकवल्याबरोबर आशीर्वाद दिला, अष्टपुत्र सौभाग्यवती भव आशीर्वाद दिला. प्रश्न केला द्रौपदीने, म्हणे महाराज हा आशीर्वाद तुम्ही मला दिला, या जन्माचा दिला की पुढच्या जन्माचा दिला? म्हणाले, पोरी तू असं काय विचारतेस, ह्याच जन्माचा दिला, ह्या जन्माचा आणि अष्टपुत्र सौभाग्यवती वर भव. हो म्हणाले, ह्याच जन्माचा दिला. जर अष्टपुत्र सौभाग्यवती पुत्र प्राप्ती जर व्हायची असेल तर म्हणाले पिताश्री त्याला पतीची गरज असते. आणि तुम्ही तर प्रतिज्ञा केली उद्या संध्याकाळपर्यंत निष्पांडवे पृथ्वी करणार, मग तुम्ही प्रतिज्ञा केलेली खरी तर तुम्ही दिलेला आशीर्वाद खरा. काय खरंय? भीष्माचार्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. भीष्माचार्य म्हणाले, पोरी एक वेळेस मी केलेली प्रतिज्ञा व्यर्थ जाईल, पण मी दिलेला आशीर्वाद व्यर्थ जाणार नाही. मी दिलेला आशीर्वाद व्यर्थ जाणार नाही, लक्षात घ्या म्हणाले. पहा, संतांनी दिलेला आशीर्वाद कधीच व्यर्थ जात नाही, कधीच जात नाही. म्हणून तर रणांगणामध्ये भीष्माचार्यांना हो शर अर्जुनाच्या बाणानं झोपावं लागलं, पण पांडवांचं रक्षण केलं. भीष्म पण केला खरा आणि धनुर्धरा रक्षण.
केला खरा तलवार धरिली.
म्हणून कोणताही संतांनी दिलेला आशीर्वाद हा कधीही व्यर्थ जात नाही. म्हणून संतांच्या आशीर्वादानं कार्याला आरंभ करायचा असतो. आणि तिसरा मंगलाचरण आहे ते वस्तू निर्देश मंगलाचरण. वस्तू हा शब्द परब्रह्मवाचक आहे. काय वाचक आहे? वस्तू हा शब्द मी बोलत नाही, ज्ञानोबाराय बोलतात. ते तर माया वस्तूचे ठाई आहे ऐसे नाही, ते वस्तू प्रवाहाचे पायी प्रगट होय. काय म्हणतात माऊली? वस्तूच्या ठाई माया, माया ठाई म्हणजे आश्रय. माया कोणाच्या आश्रयाने राहते? वस्तू. वस्तू म्हणजे परब्रह्माच्या आश्रयाने राहते. मायेला स्वतंत्र अस्तित्व नाही. अच्छा, म्हणून वस्तू हा शब्द परब्रह्मवाचक आहे, नाही का? किंवा आणखी एक ओवी सांगतो ज्ञानोबारायांची. जे सर्वै जगा परवते, जे सर्वै एक देखते, तर तत्शब्दे बोली जेते पहिल वस्तू. वस्तू हा शब्द वापरलेला आहे. वस्तू हा शब्द परब्रह्मवाचक आहे. किंवा एकनाथ महाराज हरिपाठामध्ये सांगतात तत्साध्यते ऐसे, नाही का? हो, पहिलं वस्तूवरी गीते माझे हरी बोलियेले. काय म्हणा, वस्तू हा परब्रह्मवाचक आहे. आणि परब्रह्माचे दोन स्वरूप शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. नीट लक्ष देऊ नका. दोन स्वरूप सांगितलेले आहेत. एकाला स्वरूप लक्षण म्हणतात आणि दुसऱ्याला तटस्थ लक्षण म्हणतात. काय म्हणतात? स्वरूप लक्षण. स्वरूप लक्षणाची व्याख्या अशी आहे, स्वरूपम सद्व्यावर्तकम स्वरूप लक्षणम. आणि तटस्थ लक्षणाची व्याख्या अशी आहे, कदाचित्वे सती व्यावर्तकम तटस्थ लक्षणम. परमात्म्याचं सगुण स्वरूपाचं केलं गेलेलं वर्णन त्याला म्हणतात तटस्थ लक्षण. काय
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी,
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
कर कठेवरी ठेवोनिया, कर कठेवरी ठेवोनिया, तुळसी हार गळा कांती पीतांबरी,
तुळसी हार गळा काशी पीतांबर.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवून या. हे परमात्म्याचं तटस्थ लक्षण आहे. तुका म्हणे नेत्री केली ओळखन आणि तटस्थ ते ध्यान विटेवरी. हे देवाचं पांडुरंगाचं झालं, देवीचं कोणतं आहे? अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती,
अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती, बोध परडी घेऊन हाती, बोध परडी घेऊन हाती,
बोध परळी घेऊन हाती, बोध परळी घेऊन हाती, बोध परळी घेऊन हाती,
पोत ज्ञानाचा पाजळती, पोत ज्ञानाचा पाजळती,
बोध ज्ञाना, बोध ज्ञानाचा पाजळती, नोद ज्ञानाचा पाजळती,
उदो उदो भक्त नाचती,
उदो उदो भक्त नाचती,
उदो उदो भक्त नाचती, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे.
राधे
गोंधळा येई हो जगदंबे, गोंधळा येई हो जगदंबे, गोंधळा येई हो जगदंबे, गोंधळा येई हो जगदंबे.
ओ जगदंबे, अनादि अंबिका भगवती, बोध परळी घेऊन हाती, पोत ज्ञानाचा पाजळती, गोंधळा येई हो जगदंबे. हे असणाऱ्या अंबिका मातेचं तटस्थ लक्षण. लक्षात आलं का? याला तटस्थ कदाचिकत्वे सती व्यावर्तकम तटस्थ लक्षणम. दुसरा आहे स्वरूप लक्षण. या देवीचं एक स्वरूप लक्षण आहे. स्वरूप लक्षण कशाला म्हणायचं? स्वरूपम सत व्यावर्तकम स्वरूप लक्षणम. काय म्हटलेलं आहे? हो, असणाऱ्या परमात्म्याचं निर्गुण निराकार स्वरूपाचं केलं गेलेलं वर्णन त्याला म्हणतात स्वरूप लक्षण.
आनंद अद्वय नित्य निरामय, आनंद आनंद अद्वय नित्य रामाय.
आनंद आत्मय नित्य निरामय आनंद आत्मय नित्य निरामय
जे का निज ध्येय योगियांचे आनंद
आत्मय
नित्य निरामय
आनंद आत्मय नित्य निरामय.
नित्य निरामय.
आनंद अद्वय नित्य निरामय जे का निजध्येय योगियांचे, हे परमात्म्याचं स्वरूप लक्षण आहे. परमात्म्याचं निर्गुण स्वरूपाचं केलं गेलेलं वर्णन त्याला म्हणतात स्वर स्वरूप लक्षण. मग या जगदंबा मातेचं स्वरूप लक्षण काय आहे, ती कशी आहे, ती कशी आहे? अनादि निर्गुण
प्रगटली भवानी
आनंद निर्गुण प्रगटली मोह महिषासुर मर्दानी लागुनी
राधे राधे ताली बजा के गाओ.
महिषासुर मर्दना लागुनी
विविध तापाची करावया धारणी विविध तापाचे करावया धारणी लागती पावची वक्ता तू निर्वाणी
विविध तापाचे राधे राधे
आईचा जोगवा जोगवा मागेन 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 आईचा जोगवा जोगवा मागेन.
अंबिका माते जय हो. राधे ताली बजा के. अनादि निर्गुण प्रगटली भवानी मोह महिषासुर मर्दना लागुनी. अनादि निर्गुण हे असणाऱ्या देवीचं स्वरूप लक्षण, स्वरूप लक्षण आणि तटस्थ लक्षण नाही. अनादि अंबिका हे पर असणाऱ्या देवीचं सगुण स्वरूप. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा हे असणाऱ्या देवीचं तटस्थ लक्षण आहे. स्वरूप लक्षण कधी कधी स्वरूप लक्षणानं कार्याला आरंभ केला जातो, तर कधी कधी तटस्थ लक्षणाने कार्याला आरंभ केला जातो. व्यासांनी देवी भागवत या ग्रंथाची सुरुवात हो स्वरूप लक्षणानं केली. पहा, श्रीमद देवी भागवतातला पहिला श्लोक आणि लक्षपूर्वक ऐकायचा. ओम सर्व चैतन्य रूपां आद्यां विद्यां च धीमहि बुद्धिं यानः प्रचोदयात्. हा देवी भागवतातला मंगलाचरणाचा पहिला श्लोक. संत श्रेष्ठ व्यासांनी या देवी भागवत या ग्रंथाचा आरंभ करत असताना हो तो आरंभ केला तो स्वरूप लक्षणाने केला. ओम सर्व चैतन्य रूपा आद्यां विद्यां च धीमहि बुद्धिं यो नः प्रचोदयात्. आपण ग्रंथामध्ये प्रवेश केलेला आहे. रात्रीचे बरेच थकलेले आहात म्हणून जास्त वेळ न घेता यानंतर लगे आरती याच ठिकाणी आपण कथेला विश्रांती देणार आहोत.
तुम्ही दोघं आरती तुम्ही आणले का आरतीचं ताट आणले का?
उद्या सकाळी नऊ वाजता कथेला प्रारंभ करू.
या.
त्या ठिकाणी आरत्या होतील तीन, एक गणपतीची आरती, पांडुरंगाची आरती आणि देवीची आरती होईल.
आणि ती.